नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
संसदेमधील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत कडेगावमध्ये 5 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीचा मेळावा होणार असल्याची माहिती पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी SANGLI त पत्रकार परिषदेत दिली. वांगी तालुका कडेगाव येथील सोनहिरा कारखान्यावर उभारलेल्या माजी मंत्री पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे, असेही ते म्हणाले. विश्वजीत कदम म्हणाले, पतंगराव कदम यांनी आयुष्यभर SANGLI जिल्ह्यातील जनतेसाठी काम केले. त्यांच्या कार्याचा आदर्श निर्माण व्हावा म्हणून वांगीत सोनहिरा साखर कारखान्यावर स्मारक उभे केले आहे. त्या ठिकाणी पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला आहे. त्यांचे अनावरण दिनांक 5 रोजी सकाळी 11 वाजता राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने राज्यात शक्तीप्रदर्शन करण्याचा निर्णय घेतला आहे. आमदार विश्वजीत कदम यांच्या विनंतीवरून विरोधी पक्षनेते राहुल गांधी 5 सप्टेंबरला SANGLIच्या दौऱ्यावर येणार आहेत. या निमित्ताने काँग्रेस पश्चिम महाराष्ट्रात जोरदार शक्तीप्रदर्शन करणार आहे. या कार्यक्रमाला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात आदी उपस्थित राहणार आहेत. यावेळी कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात मेळावा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News, Vita.